मित्रांनो, virar पश्चिम चिखलडोंगरी येथील मारंबळपाडा गावाच्या वेशीवर श्री सोनुबाई भवानी देवीचं जागृत देवस्थान आहे. हे मंदिर परिसरातील निसर्गरम्य वातावरणासाठी ओळखलं जातं, जे वैतरणा खाडीच्या किनारी आणि डोंगररांगाच्या सानिध्यात आहे. या परिसराच्या पर्यटन विकासावरही अलीकडे भर दिला जात आहे. या मंदिराची मुख्य देवता आहे भवानी देवी. ही शक्ती, धैर्य आणि संरक्षणाचं प्रतीक मानली जाते आणि महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानीच्या रूपाशी संबंधित आहे. या मंदिराचे एक वैशिष्ट्य म्हणजे येथे श्री भवानी देवीसह 9 देवींच्या मूर्ती आहेत, ज्यामुळे भाविकांना एकाच ठिकाणी 9 देवींचे दर्शन घेता येतं. मंदिरात श्री गणेश, ग्रामदेवता श्री ब्रह्मदेव, सोनुबाई भवानी मातासह श्री एकविरा माता, श्री रेणुका माता, श्री सप्तशृंगी माता, श्री तुळजाभवानी माता, श्री कालिका माता, श्री महालक्ष्मी माता, श्री महिषासूर मर्दिनी, श्री शीतलादेवी माता अशा नवदुर्गांची मूर्ती या मंदिरात आपणास पाहावयास मिळते. मंदिरात शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. ह्यावेळी देवीच्या दर्शनासाठी लांब लांबून भाविक गर्दी करतात. या व्यतिरिक्त वर्षातील इतर प्रमुख हिंदू उत्सवही येथे साजरे केले जातात. मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून शैक्षणिक आणि सामाजिक कार्यात हातभार लावला जातो. गरीब आणि गरजू लोकांना मदत म्हणून अत्यल्प दरात लग्न कार्यासाठी मंदिर उपलब्ध करून दिले जाते. तर मित्रांनो, तुम्ही देखील या नवदेवी मंदिराला आवर्जून भेट द्या आणि माझे जीवदानी मंदिर आणि वज्रेश्वरी मंदिर हे दोन व्लॉग अवश्य बघा. धन्यवाद.